राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
तोंडरे गावात मोफत डोळे व मोतीबिंदू तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. गावातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू तपासणी शिबिर शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत हनुमान मंदिर तोंडरे येथे जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत डोळे तपासणी करून घेत ज्यांना चष्म्याची आवश्यकता होती त्यांना मोफत चष्मा व मोतीबिंदू दर्शवलेल्या व्यक्तींना मोफत शस्त्रक्रिया करण्याचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराचे आयोजन माजी नगरसेविका उज्वलाताई पाटील यांच्या पुढाकाराने तसेच शेतकरी कामगार पक्ष, महाविकास आघाडी, मनसे व साथ फाउंडेशन आणि गॅलेक्सी सी फाउंडेशनचे आदर्श नायर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. ग्रामीण भागातील नागरिकांना नेत्रविकारापासून योग्य उपचार व मार्गदर्शन मिळावे हा या शिबिरामागचा उद्देश होता. शिबिरात नेत्ररोगतज्ज्ञांनी रुग्णांची सविस्तर तपासणी केली. मोतीबिंदूची लक्षणे असलेले रुग्ण वेगळे तपासून त्यांना पुढील शस्त्रक्रियेसाठी मार्गदर्शन करण्यात आले. अनेकांना चष्म्याविषयी सल्ला व डोळ्यांच्या स्वच्छतेबद्दल मार्गदर्शन दिले. डोळ्यांच्या नंबरच्या समस्या याही बाबतचे सविस्तर तपासणी करण्यात आली. नागरिकांनी या शिबिरास मोफत लाभ घेतला. ज्येष्ठ नागरिक, महिला, स्थानिक जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहून तीनशे सत्तर नागरिकांनी आपली तपासणी करून घेतली.
हॅलो, तोंडरे गावामध्ये म, नगरसेवक श्री उज्ज्वला विजय पाटील यांनी जो नेत्र याचा कार्यक्रम आयोजित केला होता त्याचा मी लाभ घेतलेला आहे आणि मला चष्मा भेटलेला आहे. त्याबद्दल मी अ, विजयाताई पाटील यांचे धन्यवाद मानतो आणि अशीच त्यांनी इथं सेवा करावी असे त्यांना शुभेच्छा देतो.
नगरसेविका उज्ज्वलाताई पाटील यांच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडी आणि साथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी नेत्र तपासणी असेल, मोतीबिंदू तपासणी असेल, असं आयोजन एकूणच उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आपण मागील वर्षी आला होता, या वर्षी आला, कशा प्रकारचा या ठिकाणी प्रतिसादामध्ये फरक आपल्याला जाणवला?
अ, आपण गेल्या वर्षी पण इथे कॅम्प घेतला होता आणि ह्या वर्षी सुद्धा आपल्या ज्या मॅडम आहेत उज्ज्वलाताई उज्ज्वलाताई पाटील यांच्या संयुक्ताने आपण इथे आज कॅम्प घेतला होता आणि आजच्या कॅम्पमध्ये चांगला प्रतिसाद भेटला आम्हाला. आम्ही सकाळी दहा वाजेपासून जो कॅम्प सुरू केला तो आता चार वाजले तरी आमचा कॅम्प कंटिन्यू चालू आहे. लोकांनी खूप छान पद्धतीने आमच्याला आम्हाला सहकार्य केलं. म्हणजे इथली गर्दी मॅनेज वगैरे बऱ्यापैकी छान पद्धतीने केलं. आणि त्याचबरोबर जे इथले विजय पाटील सर जे आहेत त्यांनी आज पूर्ण दिवस आमच्यासाठी वेळ काढलाय आणि आम्हाला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे हे खूप छान आहे, कारण कसं आमची जी आमचं जे साथ फाउंडेशन आहे ते चेंबूरला आहे. चेंबूरहून आम्ही आमचा कॉन्टॅक्ट इथे आमच्या सर सरांबरोबर घेऊन आम्ही एवढ्या लांब इथे येऊन या सरांनी आमच्यासाठी खूप छान पद्धतीने सेटअप केला आहे. त्याबद्दल मी सरांचं खूप आभार मानते. आणि त्याचबरोबर सात फाउंडेशन गॅलेक्सी गॅलेक्सी ह्या गॅलेक्सी आणि सात फाउंडेशन यांच्याबरोबर आम्ही इथे आज हा I camp घेतलेला आहे. तर असंच आम्हाला सरांनी सहकार्य करावं ही मी विनंती करेन. आणि नायर हॉस्पिटलला जे आमचे ऑपरेशन जे आहेत पेशंटचे ते आम्ही येत्या मंग सोमवारी पेशंटला आम्ही हॉस्पिटलला घेऊन जाऊन त्यांचे ऑपरेशन फ्रीमध्ये करणार आहे.
ग्रामीण भागात जेव्हा स्थानिक जनता असते ही आरोग्याकडे पाहिजे तेवढं लक्ष देत नाही आणि अशा कॅम्पच्या माध्यमातून बरेच गोष्टी समोर येतात आणि त्यांना जी मोफत सुविधा या ठिकाणी मिळते तो वेगळाच आनंद त्यांच्या याच्या चेहऱ्यावरती जाणवतो. आज बऱ्याच जणांना दृष्टी मिळाली, बऱ्याच जणांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन मॅडमच्या माध्यमातून होणार आहे. मानवतावादी कार्याच्या दृष्टीने आपण कसं पाहता?
जे ग्रामीण भागामध्ये जे आहे ते इथे हेल्थवरती जास्त आपण म्हणजे जे इथले सहकार वस्ती आहे ती जास्त लक्ष वगैरे देत नाही हेल्थवरती. तर मग आपण इथे जो कॅम्प घेतला याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच जणांना चष्मा आहे हे काही काहींना माहिती नव्हतं, त्याच्यामध्ये पण आपण त्यांना फ्रीमध्ये चष्मे दिलेले आहे. आणि मोतीबिंदूसाठी पेशंट घाबरतात की आम्ही ऑपरेशन कसं करणार, आमचं सक्सेस होणार की नाही, पण त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांची काउन्सिलिंग करून आणि त्यांना प्रोत्साहन दिलं की नाही तुम्ही ऑपरेशन करा, छान ऑपरेशन होणार, तुम्ही एकदा बघा तुम्हाला कसं वाटतंय, त्यानंतर तुम्ही पुढे पुढची प्रोसिजर घ्या. तर ह्या अशा काही ज्या समाजकार्य जे आहे आणि जे ह्या गावामध्ये जे उज्ज्वलाताई पाटील विजय सर यांच्या माध्यमातून ज्या गावात होतात हे खूप छान पद्धतीने होतं आणि हे असं व्हायलाच पाहिजे अशी माझी तरी अपेक्षा आहे.
एकूणच या ठिकाणी संयुक्त विद्यमाने साथ फाउंडेशन असेल, उज्ज्वलाताई पाटील मॅडम असेल आणि महाविकास आघाडी असेल यांच्या संयुक्त विद्यमाने मानवतावादी कार्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. स्थानिक जनतेला एक दृष्टी देण्याचं काम आज या ठिकाणी पाहायला मिळालं. काय भावना व्यक्त कराल?
खरं तर शेतकरी कामगार पक्षामध्ये पुरोगामी युवक संघटना रायगड जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी काम पाहतो. तोंडऱ्या गावच्या माजी नगरसेविका उज्ज्वला विजय पाटील यांच्या प्रयत्नाने आणि शेतकरी कामगार पक्ष, महाविकास आघाडी आणि मनसे यांच्या संघटनेने या ठिकाणी डोळे तपासणी व मोतीबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा खरं तर सकाळी दहा वाजतापासून कार्यक्रम चालू झाला आणि तीन तीन ते तीन वाजल्यापासून तीन वाजून पण म्हणजे तीन वाजता संपणार होता, परंतु आतापर्यंतही गर्दी कंटिन्यू चालू होती. हे तीनशे सत्तर लोकांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाले, त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस जणांना मोतीबिंदू लागण आढळली आहे. त्यांना सोमवारी आपण नायर हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी घेऊन जाणार आहोत. खरं तर महाविकास आघाडीतले सर्वच युवा कार्यकर्त्यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केले. मग शेतकरी कामगार पक्षाचे नगरसेवक अरविंद म्हात्रे साहेब असतील, विष्णू जोशी असतील, तोंडरेगावचे मनसेचे विश्वनाथ पाटील असतील, आर एस शिवसेनेचे पदाधिकारी हरीश पाटील असतील, शेका पक्षाचे सर्वच नवीन नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला. चांगला असा प्रतिसाद आम्हाला या कार्यक्रमामध्ये मिळाला.
वेळ कमी पडला इतका प्रतिसाद या ठिकाणी नेत्र तपासणी असेल किंवा मोतीबिंदू तपासणीसाठी भविष्यात कशा प्रकारचं नियोजन राहील?
खरं तर अ, माननीय नगरसेविका यांना मी अ, म्हणजे त्यांचं काम खरोखर अ, नावन्ययोग्य असं आहे, कारण प्रत्येक वेळेला आरोग्य गावामध्ये आरोग्य शिबिर असो, अ, कोणी मुलांना वह्या वाटप असो, पुस्तकं वाटप असो, झाडं लावण्याचा कार्यक्रम असो, क्रीडा स- क- र- क्रीडा रसिकांसाठी, क्रिकेट प्रेमिकांसाठी अ, क्रिकेटचे सामने आयोजित करण्याचा कार्यक्रम असो, असे अनेक कार्यक्रम यांच्या माध्यमातून होत असतात. नेहमीच प्रत्येक कामामध्ये त्या अ, पुढारपण घेत असतात.
एकूण जर पाहिलं तर अ, या ठिकाणी दृष्टी देण्यासोबत सामाजिक आणि विविध उपक्रमांचं उज्ज्वलाताईंच्या माध्यमातून वर्षभर आयोजन असतं आणि असाच त्यांचा हा अ, ग- उपक्रमांचा का- कार्यकाल भविष्यात चालू राहील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, तोंदरे.